संध्याकाळी जरासा स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणून सगळ्यांना विचारलं खिचडी खाणार का, कोणीच दुजोरा दिला नाही बरं का. त्यामुळे घाईघाईत पोळ्यांची कणिक मळायला घेतली आणि पोळ्यांबरोबर काय भाजी करावी ह्याच्यासाठी मात्र फ्रीजमध्ये डोकवल्यावर निपचित पडलेली गवार सापडली बरं का. पण तिला इंटरेस्टिंग पद्धतीने करावी लागणार होती आणि मग नुसतं गवारीच्या शेंगांवर भागणार नव्हतं, आणखीन एक रेसिपी लागणार होती. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, दुसरी रेसिपी आणखीन इंटरेस्टिंग असणार आहे. आता इथे एका जाडबुडाच्या कढईमध्ये अर्धा पळी तेल घालून आपण स्वच्छ धुतलेली गवार आणि मस्तपैकी निवडून घेतलेली गवार इथे मस्त भाजायला घातली बरं का मित्रांनो, परतून घ्यायला घातलेली आहे. त्यामध्ये आपण परततानाच थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता हे पाणी घातलेलं असताना त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वरतून त्या झाकणावरती पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला ही जास्त पाण्यात न शिजवता त्यामध्ये आतमध्ये वाफ सांडू द्यायची आहे, त्या वाफेमध्ये आपल्याला हे गवार शिजवायचे आहे. आपले गवार परले जात आहेत तोपर्यंत आपण एका भांड्यामध्ये खिचडीसाठी काढलेली होती त्यात तुरीच्या डाळीमधलेच 3 चमचे डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे बरं का मित्रांनो. इकडे आपण दुसऱ्या बाजूला जाडबुडाच्या पॅनमध्ये स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ आपण भाजायला घालायची आहे. मंद आचेवरती आपण तिला मस्तपैकी अशी खरपूस परतून घेणार आहोत. ही पुढची रेसिपी तुम्ही क्वचितच बघितली असेल मित्रांनो, पण तुम्ही ही एकदा जर का केली, एकदा जर का ट्राय केली तर तुम्ही ती कायमस्वरूपी करत राहणार याची मी गॅरंटी घेतो. आता ही तुम्ही बघू शकता तुरीची डाळ आपण मस्तपैकी खरपूस परतून घेत आहोत बरं का. आणि ही परतून झाली, साधारणपणे 1-2 मिनिटभर आपण परतून घेतली, त्यातलं आपण भिजलेलं पाणी त्यातलं कोरडं झालं की आपण त्यामध्ये हलकंसं अर्धा पळीभर तेल घातलेलं आहे आणि त्या तेलासोबतसुद्धा ही डाळ व्यवस्थित परतून घेतली आहे. आणि त्यानंतर आता आपण त्यामध्ये काही हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, त्यात आपण काही बारीक आणि एक जाड मिरचीसुद्धा घातली आहे, गावरानी मिरची, त्यात काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातल्या आहेत. हे सुद्धा सोबत आपण या डाळीसोबत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मित्रांनो. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही ठेवू शकतात. इकडे आपण आधीच गवार शिजायला घातली, तुम्ही बघू शकतात त्यामध्ये मस्तपैकी वाफ सांडलेली आहे आणि त्या वाफेमध्ये ह्या गवाराच्या शेंगा मस्तपैकी शिजत आहेत बरं का. आपल्याला त्या गवार अशा पद्धतीने शिजवायच्या आहेत. नंतर आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि नुसतं झाकण ठेवून त्यांना शिजायला ठेवलेलं आहे. इकडे आपली ही डाळ अशा पद्धतीने परतून झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आता मिक्सरच्या भांड्याला काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्यांसोबत आपण हिरव्या मिरच्या घालून त्याचा असा जाडसर भरडा तयार करून घ्यायचा आहे बरं का मित्रांनो. आणि इकडे आपण गवाराच्या शेंगा तुम्ही बघतच त्या मस्तपैकी मौसूद असे शिजलेल्या असेल, त्यामधलं पाणीसुद्धा आपल्याला आटल्यासारखं वाटतंय. तुम्ही बघू शकतात आधी होतं त्यापेक्षा बरंचसं पाणी आता आटलेलं आहे, म्हणजे त्या शेंगा आता बऱ्यापैकी शिजल्या असतील. अशा पद्धतीने आपण बोटाच्या साहाय्याने एखादी शेंग अशी तोडून बघायची आहे, म्हणजे आपल्याला हवी तेवढी शिजलेली असली की आपल्या त्या शेंगा व्यवस्थित परतून झालेल्या आहेत, शिजून झालेल्या आहेत. त्यातलं पाणी आपण जास्तीत जास्त आटवायचं मित्रांनो. तुम्ही बघू शकतात इथे हलकंसं पाणी त्या शेंगांमधून बाहेर येताना तुम्हाला दिसत असेल, तुम्ही बघू शकतात. मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय.
अर्ध्या मिनिटानंतर ते सुद्धा आता आटलेलं आहे बरं का. आता ह्या आटलेल्या शेंगांना आपण एका बाजूला केलेलं आहे आणि तिथे साधारणपणे अर्धा ते पाऊण पळीभर आपण इथे तेल घालत आहोत बरं का मित्रांनो. आणि ह्या तेलामध्ये हलकंसं ते तेल गरम झालं की त्यामध्ये आपण मिक्सरला वाटून घेतलेलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा तो भरडा आहे तो आपण यामध्ये घालायचा आहे आणि तो मस्तपैकी खरपूस परतून घ्यायचा आहे बरं का. ही एक वेगळी पद्धत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही ही गवार करून बघा, तुम्हाला इतकी ती मजेदार लागेल. ह्या अशा टेक्निक्समुळे ह्या एखाद्या भाजीचा जो काही स्वाद असतो तो खूप वेगळा एक निखरून येतो बरं का. आणि यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालायची आहे, तीसुद्धा मस्तपैकी खरपूस यासोबत परतून घ्यायची आहे. आणि आता पुढची आपण हलकीशी तयारी म्हणजे थोडेसे भाजलेले शेंगदाणे आपण हलकेसे जाडसर भरडून मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत आणि ते शेंगदाण्याचं कूटसुद्धा आपण यामध्ये घातलेलं आहे. बघा तुम्ही, अतिशय मजेदार याचं सगळं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. मुळात त्या गवाराच्या शेंगा स्वतःच्या अंगीभूत असलेल्या पाण्यामध्ये म्हणजे स्वतःच्या वाफेमध्ये शिजलेल्या आहेत, त्याला एक मजेदार असा स्वाद येतो. आणि त्यानंतर आपण जी काही ही मजेदार अशी फोडणी त्यासाठी तयार केलेली आहे त्याच्याने तो अतिशय अफलातून असा गवाराची शेंगाची ही भाजी तयार होते बरं का. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. आपण हिला मस्तपैकी खरपूस अशी परतून घेतलेली आहे बरं का. तुम्ही बघतच आहात आपली ही गवाराच्या शेंगांची भाजी जवळपास तयार झालेली आहे. यावरती बारीक हिरवागार चिरलेला कोथिंबीर घालायचं आहे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स केल्यावर तुम्ही बघू शकता आताच ते किती टेम्पटिंग दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटल्यासारखं. अगदी गरमागरम चपाती भाकरीबरोबर तुम्ही या गवाराच्या शेंगांचा लाभ घेऊ शकतात, आनंद घेऊ शकतात. आता आपण दुसऱ्या बाजूला तुरीच्या डाळीबरोबर आपण हिरव्या मिरच्या लसूण जे भाजून घेतलेल्या होत्या ते आपण मिक्सरच्या भांड्याला मस्तपैकी बारीक त्याची फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. ती हलकीशी जाडसर असली तरी चालणार आहे बरं का मित्रांनो. आणि इकडे जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी तडतडल्यावरती थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे. मस्तपैकी हलकंसं ते खरपूस परतून झालं की त्यामध्ये आपण हे सगळी भरड घालायची आहे मित्रांनो. तुरीच्या डाळीसोबत आपण जे काही मिरच्या भाजून घेतल्या आहेत आणि त्या भरडून घेतल्या आहेत त्या सगळ्या ह्या तेलामध्ये घालायच्या आहेत आणि मस्तपैकी खरपूस अगदी तेलामध्ये परतून घ्यायचे बरं का. इतका खमंग वास ह्या सगळ्या रेसिपीचा सुटतो. खिचडीला नाक मुरडणारे सगळेजण किचनकडे बघायला लागतात, काहीतरी आज मजेदार बनत आहे असं. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी आपण पाव चमचा हळद त्यामध्ये घातली. तुम्ही बघू शकतात अतिशय टेम्पटिंग हे सगळं मेथकूट जमलं आहे बरं का मित्रांनो. आणि यामध्ये आता आपण मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हलकंसं त्यामध्ये पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकतात साधारणपणे अर्धा एक ग्लासभर आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती आपण आता हे गरम करायला ठेवायचं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकतात हे आता हलकंसं पातळ आपल्याला वाटतंय. हळूहळू जसं त्याला हीट प्रोव्हाइड केली जाईल तसं तसं ते त्याचा थिकनेस वाढेल. यामध्ये आत्ताच आपण बारीक चिरलेलं हिरवागार कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीर तुम्ही यामध्ये जास्त जेवढा घालाल तेवढं तो मजेदार लागणार बरं का. तुम्ही इथे बघतच आपण भरपूर सारा कोथिंबीर यामध्ये घातलेला आहे. आता हे मिक्स करता करता त्याचं थिकनेस तुम्हाला वाढताना दिसत असेल बघा, ते हलकंसं घट्टसर होताना दिसतंय.
अगदी सेमी आपण थिक अशा पद्धतीने याला ठेवणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं तेल आपण आतमध्येच व्यवस्थित जास्त घालून घेतलेलं आहे. आताच मजेदार वाटतंय, टेम्पटिंग वाटतंय, तोंडाला पाणी सुटलं आहे ना, नक्की ट्राय करून बघा अशाच पद्धतीने. चला जेवायला बसूया. खिचडी नको असताना ऐनवेळेच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपीज. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.